गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असल्याची चर्चा असलेल्या पंढरपुरातील मंदिर परिसरात प्रस्तावित कॉरिडॉर होणारच आहे. आता फक्त नुकसान भरपाई आणि पुनर्वसन याबाबतच चर्चा होऊ शकते, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मागील महिन्यातच स्पष्ट केलं आहे. तरीही मंदिर परिसरातील काही कॉरिडॉर बाधित एकत्र येऊन बैठका घेत आपला विरोध दर्शवित शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलनाचा पर्याय पुढे करीत आहेत. सोमवारी सायंकाळी संत एकनाथ भवन येथे अनेक कॉरिडॉर बाधितांनी एकत्र येत बैठक घेतली. या बैठकीत स्थानिक राजकीय नेते मंडळींवर देखील नाराजी व्यक्त करण्यात आल्याचं दिसून आलं. पंढरपूर शहरात कॉरिडॉर झालाच पाहिजे असं जोरदार समर्थन करणारा एक वर्ग आहे, तर कॉरिडॉरमुळे मालमत्ता बाधित होणारा बहुतांश मालमत्ताधारक कॉरिडॉरला विरोध करतोय. मात्र सोमवारी झालेल्या बैठकीत पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचे प्रबळ दावेदार समजले जाणारे राजेश तथा रा पा कटेकर यांनी थेट श्री विठ्ठल मंदिराचा अनावश्यक भाग का काढत नाही, मंदिरासाठी एवढी जागा आवश्यक आहे का, असं धक्कादायक विधान केलं. त्यांच्या या विधानाची मोठी चर्चा होऊ लागली आणि शहरात होणारी चर्चा लक्षात घेत तीर्थक्षेत्र बचाव समितीकडून खुलासा करण्यात आला असून कॉरिडॉर बाधितांच्या सभेत बोलताना रा पा कटेकर यांनी श्री विठ्ठल मंदिराचा फारसा उपयोगात नसणारा भाग पाडून टाकावा असं विचित्र विधान केलं. त्याचे पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समिती बिलकुल सहमत नाही, उलट त्या विधानाचा निषेधच आहे असं नमूद केलं आहे. रा पा कटेकर पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीचे कोणतेही पदाधिकारी अथवा कार्यकारिणी सदस्य नाहीत असंही स्पष्ट करण्यात आलं आहे.
विठ्ठल रुक्मिणीची माफी मागून माझा एक विषय फार वेगळाच आहे. मला असं म्हणायचं आहे की आपल्या घरादारा उठले, हां.
रु-, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये जी अनावश्यक भाग आहे ती का काढत नाहीत? ते ऑफिस आहे त्यांचं, नंतर त्यांचं चिल्लर मधचं हे आहे, स्वयंपाकघर आहे, मुतारे आहे, नंतर सभा मंडपापासून खालचा जो भाग आहे सगळा तो अननेसेसरी वापरत नाहीच आहे, म्हणजे खरं सांगायला नाहीच आहे. हे जर त्यांनी काढलं तर बऱ्यापैकी आपल्याला सुद्धा त्यांनी म्हणजे मंदिरचं हे होईल. हा मुद्दा जरा वेगळा आहे, कदाचित तो बऱ्याच लोकांना पटणार पण नाही, पण माझं मत वैयक्तिक म्हणताल तर असं आहे की मंदिर समितीला खरोखरच विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरासाठी एवढी जागा आवश्यक आहे का, ह्याचा अभ्यास या निमित्तानं होणं गरजेचं आहे असं वाटतं. दुसरी गोष्ट, इथं बसले सगळे आपण एकमेकाला चांगलं ओळखतो आणि या कॉरिडॉरला सगळेजण विरोधात आहेत, यात काही दुमत नाही. पण आता भागवतनी जी सांगितलं ती खरं आहे. मला सुद्धा देशमुख साहेबांनी म्हटले आम्हाला तुम्हाला घरी भेटायला यायचंय, या म्हणलं साहेब काय हरकत नाही, चहा प्या, बाकीच काही चर्चा करू नका. एक तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की तुमचा कॉरिडॉर होत नाही, पहिलं सांगतो. दुसरी गोष्ट, त्यांना डीपी घेणं परवडतंय, डीपी करणं परवडतंय. नगरपालिकेला यामध्ये माझ्यापेक्षा हरिभाऊ जास्त तज्ञ त्यातले, नगरपालिकेला कॉन्ट्रीब्युशन शासनाकडे भरावं लागतं. नगरपालिकेला आज पगार द्यायला सुद्धा पैसे नाहीत. इथं राजकारणाचा कुठलाही भाग नाही. हे असणारे नेते त्यांच्या काही अडचणीमुळे आपल्याबरोबर नसतील, पण त्यांचे विचार आम्ही रोज वैभव ऐकतो, ते सगळेजण आपल्याबरोबर आहेत. दुसरी गोष्ट, आज अशी परिस्थिती अर्बन बँकेमध्ये, तुम्हाला सगळ्याला आश्चर्यावर सांगितलं, आम्हाला कॉरिडॉरचे पैसे येणार आहेत, या सबबीखाली लोन मागायला येणारे आपल्यातलेच काही लोक आहेत. म्हणजे ह्याही गोष्टीच तुम्ही विचार केला पाहिजे ना. ही खरी परिस्थिती आहे. म्हणजे कोणी तर काहीतरी भावनिक बोलले तो उपयोग नाही, वस्तुस्थिती तुम्ही बघितली पाहिजे. काही घरं अडचणीत आहेत, आहेत ते आहेत, तुम्ही कबूल केलंच पाहिजे. काही घरांना अडचणी खरोखर आहे, आर्थिक असेल, शारीरिक असेल, कुठली असेल, पण कॉरिडॉर निमित्तानं त्यांच्या अडचणी फार मोठ्या प्रमाणात बाहेर आलेल्या आहेत. ते अंधारातून मालकाला म्हणतात, मालक आमचं घ्यायला लावा, तुम्ही काहीतरी करा. ही खरी परिस्थिती आहे. आज तुम्हाला पटणार नाही का ते, कारण आम्ही प्रचार पाट्या आमच्या शिक्क्यात बसला, विषय तो नाही आहे, आहे ते आहे. आम्ही आता एक व्यक्ती म्हणून त्याच्यावर असणार प्रेम म्हणून प्रचारकावर आम्ही त्यांच्या पैसे आहोत, परंतु खरी परिस्थिती तुम्ही समजून घ्या. आणि माझ्या हिशोबाने वकील साहेब ही बहुतेक अनचॅलेंजेबल ऍक्ट खाली येत असं असं मला वाटतंय बरं का, की मी सारंगारात ही चर्चा केली, असं काय आहे का कायद्यात अनचॅलेंजेबल ऍक्ट खाली येते काही? मी कॅवेट वगैरे दाखल करून गव्हर्नमेंट करू न करू असं काय आहे का? नाही आहे. तर ते शासकीय कायदेशीर बाजू जी आहे ती आपली वकील मंडळी आहेत, त्यांच्याकडनं आपण करून घेऊ. त्यासाठी लागल ती कृती समिती असेल, तुम्ही आम्ही सगळेच जण असेल, जे काय असेल ती एकमेकाला आपण मदत करून ती पण लढा आपण नक्की लढू, काय अडचण नाही. आणि देवळापासून जाण्याची यत्किंचित कुणाची इच्छा नाही. जरी आम्ही बाहेर राहायला गेलो असलो तरी आजही आमची बायको म्हणती आपण खाली होतो तेच बरं होतं. अगदी खरं सांगतो, ही परिस्थिती आहे खरं, कारण वरती आपल्याला करमत नाही, ही वस्तुस्थिती आहे. खाली दोन चार वेळा यायचं जायचं म्हणजे शक्य नाही, प्रॅक्टिकल अडचणीच आहे. त्यामुळं तुमच्याबरोबर आम्ही सगळेजण आहोत, पार्टी म्हणून नाही, आपण एक एकमेकाच्या आयुष्यभरचे साथीदार म्हणून आहोत. त्यामुळे तुम्ही कुठलीही काळजी करायचं काही कारण नाही आणि कॉरिडॉर तुमचा होत नाही एवढंच जाता सांगतो.